आपल्या घरी बोलवलेलं आहे, आपली उद्या परीक्षा आहे, तर आपण कृपया घरी जायचं आहे. दुर्वेश परेश ठाकूर, आपण कुठेही प्रेक्षकांमध्ये असाल, आपण लगेचच घरी जायचं आहे. दुर्वेश परेश ठाकूर.
अरे काल तो स्पंदन पण गायब झालेला. आज पेपर नऊ वाजता रात्री घरी गेला. त्याला येऊ शकता काहीच गोष्ट. तो पोपटीला त्याला लपून ठेवलेला आहे.
इथे सामना सुरू होतोय तो म्हणजे जय बजरंग रोहा वर्सेस नवतरुण कारावी.
किती वाचवतो
कारावी संघ यावेळेला अजिंक्य ठरलेला हा संघ.
फोनला त्याला रिचार्ज बिचार्ज नाही मारत परीक्षा आहे म्हणून.
पाहूया या दर्यावर्ती मित्रमंडळाच्या या चषकामध्ये कशी कामगिरी करतोय हे देखील तितकंच पाहण्यासारखं असणार, कारण दोन्ही संघ तितकेच तुल्यबळ, दोन्ही संघात तितकाच दिग्गजांचा भरणा, तेवढंच तुल्यबळ खेळाडू. आणि आता मात्र पहिलीच एक चांगलं जेरबंद मात्र चढाईपटूला करण्यात आलं ते जय बजरंग रोहाच्या या क्षेत्ररक्षकाकडून.
ते लावले बघ.
आणि पुन्हा एकदा आता मात्र चढाई पाहायला मिळते ती जय बजरंग रोहा संघाच्या या चढाईपटूकडून. सहा एक असं हे समीकरण. हाताने गडी टिपण्याचा प्रयत्न मात्र होता, मात्र तेवढा संयम मात्र नवतरुण कारावी संघाच्या क्षेत्ररक्षकांनी देखील राखला. पाहूया, आणि खरोखर एक चांगला गुण मात्र टिपला तो जय बजरंग रोहा संघाच्या या चढाईपटूंनी. आता पुन्हा एकदा नवतरुण कारावी संघाचा हा चढाईपटू गेलाय तो राज, राज आणि राज असा रंगलेला हा सामना. पाहूया कोणत्या राजच्या संघात विजयश्री पडणार, कोणत्या राज संघाच्या पारड्यात विजयश्री पडणार, खरोखर पाहण्यासारखं असणार. श्रेयस पुन्हा एकदा जय बजरंग रोहा संघाचा हा चढाईपटू. आणि एक खरोखर पुन्हा एकदा एक चांगली पकड ती नवतरुण कारावी संघाच्या या क्षेत्ररक्षकाकडून तो जय बजरंग रोहा संघाच्या या चढाईपटूला. उरण संघ आपण एक चांगली झुंज दिली आणि आपण क्वार्टर फायनल पर्यंत मजल मारली. आमच्या मंडळाकडून आपल्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आणि ते पुन्हा एकदा आठ नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू. सातास एक असे समीकरण, अर्थातच बोनस गुण मिळवण्याचा प्रयत्न मात्र खेळाडू नक्कीच करणार. आणि खरोखर नजर अटी दुर्घटना घटी असं झालं आणि मात्र क्षेत्ररक्षकाकडून एक चांगला गुण मात्र मिळवण्यात आला.
तर मैदान क्रमांक दोन वर सुरू असणारा सामना T B M Karavi versus Swayambhu Vasai. सोळा सात, सात सोळा असं समीकरण मैदान क्रमांक दोन वर मात्र इथे पाहायला मिळतंय. तर मैदान क्रमांक एक वर सुरू असणारा सामना नवतरुण करावी वर्सेस जय बजरंग रोहा. पाहूया कोणता संघ चढाईपटू तीनास एक अशी लढत. अर्थातच संधी मात्र आता दोघांकडे सारखी असणार. रोह्याकडे संधी असणार दोन गुण प्राप्त करण्याची, तर कारावी संघाकडे संधी असणार लोंढाचा बोजा पडून आपल्या संघाला जास्तीत जास्त आघाडी मिळवून देण्याची. पाहूया कोणता संघ संधीचं सोनं करतोय हे मात्र तितकंच पाहण्यासारखं असणार. मात्र चढाईपटूंनी कोणताही धोका न पत्करता संयम राखला आणि रिक्त हस्ते परतला आणि त्याला मात्र प्रत्युत्तर पुन्हा एकदा रोह्या संघाचा हा चढाईपटू. एक चांगली स्पर्धा, एक चांगलं आयोजन मात्र या मंडळाच्या वतीने इथे पाहायला मिळतंय. तर समालोचन समालोचन मात्र अलंकार मढवी यांच्या माध्यमातून आपण ऐकायला भेटतंय. यूट्यूबच्या माध्यमातून देखील आपण हे सामने घरबसल्या पाहू शकता. आणि आता मात्र एक चांगली पकड, मात्र बरं टॅकल करण्याचा प्रयत्न. आता पुन्हा एकदा थजल, अर्थातच करो या मरो. एक गुण आता तर कारावी संघाला मिळणार किंवा रोहा संघाला मिळणार हे मात्र निश्चित असणार. बघूया कोणता संघ गुणांची लूट करतोय हे मात्र तितकंच पाहण्यासारखं असणार. नऊ तरुण कारावी संघ आज संयम राखतोय, मात्र रोहा संघाला मात्र गुण प्राप्त करण्यात यश मात्र आलं.
त्याला प्रत्युत्तर दाखल आपल्याला पाहायला मिळतोय. पेण तालुक्याचा एक जबरदस्त असा खेळाडू, खऱ्या अर्थाने कोणत्याही क्षणी सामन्याला आपल्या बाजूला झुकवण्याची क्षमता ताकद ज्या खेळाडूच्या अंगी आहे असा रोहित मोकल रिक्त माघारी परतत असताना त्याला प्रत्युत्तर राज मोरे.
गावचं गवत.
पुन्हा एकदा प्रत्युत्तर, ही देखील कोरी चढाई असेल जवळपास अशी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. चला यानंतर मैदान क्रमांक दोन दुसरा पुकार असेल पारबादेवी रायवाडी विरुद्ध धावीर स्पोर्ट्स क्लब रोहा. आपण तयारीत राहा.
कमी पडला.
तुझी सुरू बोलतो बाईक जा.
अरे हलतं रे बाबा.
रन रेट वर
बघा मित्रांनो, आपण या आधीच्या सामन्यामध्ये देखील पाहिलं, दुसऱ्या फेरीची लढत देत असताना देखील यावेळेस मात्र राज राज आणि राज. नक्कीच बघा मित्रांनो, मैदानामध्ये दहशतीचं आणि तराऱ्याचं सावट कायम ठेवताना बघायला मिळतोय Raj More, one of the best best and bestest player of the team Bajrang Roha आपल्याला बघायला मिळतोय. जबरदस्त कामगिरी. आता मात्र हा एकटा एकावडा खेळाडू मैदानामध्ये शिल्लक. सेमीफायनलसाठी पात्र झालेला एक संघ आपल्याला मिळाला, अर्थातच वादळ खारीकवाडा. आणि हे दोन संघ मैदानामध्ये खेळत आहेत आणि यापुढील क्वार्टर फायनलचा शेवटचा सामना मैदान क्रमांक दोन वर होईल. अर्थातच पांडवादेवी रायवाडी आणि धावीर रोहा. आता मात्र राहुल कोळी याच त्या ठिकाणी
हा तर केलं.
प्रचंड मेहनत, प्रचंड प्रयत्न. यावेळेस मात्र मध्य रेषा भेदत असताना सेंटीमीटरचा फरक त्या ठिकाणी मोडणं नक्कीच मित्र तुझ्यासाठी मुश्किल असेल, पण अशक्य नक्कीच नसेल. यावेळेस देखील मैदान क्रमांक एक वरती I back वा सुयश कानेकर मैदानामध्ये मात्र हाहाकार करणारा खेळाडू आपल्याला बघायला मिळतोय. एक जबरदस्त कोपरा रक्षक, नवोदित कोपरा रक्षक आहे. वारंवार या खेळाडूचा चढाई वीर म्हणून वापर केला जातो, परंतु आज जी भूमिका दिली ती भूमिका मला चोखरित्या पार पाडायची आहे. याच उद्दिष्टाने त्या ठिकाणी मात्र वारंवार जबरदस्ती कामगिरी करताना आपल्याला पाहायला मिळतोय. बघा मित्रांनो, आयुष्यात जर आपण कबड्डीसारखा खेळ खेळत असाल तर कधीच स्वार्थी विचारसरणी ठेवू नका, कारण समुद्र कधीच स्वतः पाणी पित नाही, वृक्ष कधी स्वतःसाठी सावली निर्माण करत नाही, फुलं कधी स्वतःसाठी कधीच सुगंध दरवळत नाही. त्याच प्रकारे आपण जर कबड्डीसारखा खेळ खेळताय तर नक्कीच कधी स्वतःसाठी खेळू नका, कारण त्या संघाने तुम्हाला काय दिलंय हे पाहायला देखील विसरू नका.
नाही जा थोडी तिकडे भानगड येतो.
अरे तियाला गाव समजायला खाली का नाही विषय दोन हजारचा कार्ड बनवलं तर कोण पण कुठलं होत नाही. काय केलं पण त्यांना नाही करू शकत. त्यांच्या बाबांच्या
एक जबरदस्त बोनस अटेम्प्ट आपल्याला पाहायला मिळतोय.
महेंद्र
त्याला प्रत्युत्तर विराज पाटीलच असेल.
धैर्य धैर्य पण बाहेर
जर आपण आघाडी पाहायला गेलो तर मित्रांनो निश्चितच चार गुणांची आघाडी रोहा संघाकडे असेल. तर चार गुणांना मात्र पिछाडीवर चाललाय तो अर्थातच नवतरुण कारावी हा संघ. परंतु मैदान क्रमांक दोन वरती काय रिझल्ट आहे? तेरा एकोणीस मिळते सुयश कानेकर. एक जबरदस्त चढाई पाहत तुझा कोपरा रक्षक म्हणून आज हा खेळाडू निश्चितच साजलाय. आता मात्र ज्या खेळाडूवर रसिकांच्या नजरा तोच हा राहुल कोळी यावेळेस चढाईसाठी. जर ही चढाई सक्सेसफुल झाली तर मात्र गॅलरीच्या कानाकोपऱ्यातून टाळ्यांचा गजर बघायला मिळेल, परंतु नाही, एक जबरदस्त पकड त्या ठिकाणी सुशांत पाटीलच्या माध्यमातून केली जाते.
हा देव आले पाण्यात ठेवून द्या. देव पाण्यात ठेवून आले ना
हो रे.
की तो राकेश गायकवाड नागेश तो आता तुम्ही सगळं खुल्लं.
आता मात्र सामन्याला थोडीशी त्या ठिकाणी सामन्याचा वेग थोडासा कमी करण्याचा प्रयत्न केला जाईल. अर्थातच विराज पाटीलच्या माध्यमातून एम्प्टी रेड्स आपल्याला बघायला मिळतील. आता मात्र एफर्ट्स घ्यावे लागतील. राहुल मोकळे याच्यावर जबाबदारी. एम्प्टी रेड प्रत्युत्तर थर्ड रेड अर्थातच Raj More. Third raid Raj More, third raid Raj Patil, परंतु यावेळेस रोखला जातो. आता मात्र कारावी संघ देखील पूर्णतः तयारीनिशी मैदानामध्ये उतरलाय.
जशा तसं प्रत्युत्तर दिलं जात आहे. मित्रांनो, नक्कीच कोणती गोष्ट आपल्याला सहज मिळत नाही, त्यासाठी संघर्ष करावा लागतो. क्योंकि लोहा जितना तपता है उतनी ही ताकत भरता है. सोने को जितनी आग लगे उतना प्रखर निखरता है. हीरे पर जितनी धार लगे उतना खूब खनकता है. मिट्टी का बर्तन तपता है तभी धूल पर खूब खनकता है. सूरज जैसा बनना होगा तो सूरज जितना चलना भी होगा, नदियों सा आदर पाना होगा तो पर्वत छोड़ निकलना होगा. और हम आदम के बेटे हैं, क्यों सोच रहे हैं रास्ता सरल होगा, जरूर कुछ वक्त लगेगा लेकिन संघर्ष जरूर सफल होगा. हर एक संकट का हल होगा लेकिन संघर्ष जरूर सफल होगा. चला सामना संपतोय. तिसरा बांधते पुकार मैदान क्रमांक दोन, पांडवादेवी रायवाडी धावी रोहा. त्वरित चला, क्वार्टर फायनलचा शेवटचा सामना आणि आपल्याला चला धावी रोहा पांडवादेवी रायवाडी, धावी रोहा पांडवादेवी रायवाडी चला. आता मात्र रोहित मुकन, रोहितला मात्र मैदानामध्ये जर आपल्या संघाला बक्षीस पात्र करून द्यायचं असेल तर मात्र कमबॅक करावा लागेल. मागील वर्षी संघ दाखल झाला नव्हता, परंतु त्याच्या आधीच्या वर्षी निश्चितच अंतिम फेरीमध्ये या संघाने धडक दिली होती आणि मात्र अंतिम उपविजेतेपद या नवतरुण कारावी संघाच्या नावी रोवलं गेलं होतं. परंतु या वर्षी काय होतं ते मात्र पाहणं रोमांचक असेल. चला रायवाडी धावी रोहा आपण.
धावी रोहा वर्सेस रायवाडी, चला लवकरात लवकर मैदानाकडे चला. आपल्याला शेवटचं एक मिनिट हा, लवकरात लवकर मैदानाकडे चला, अन्यथा वेळ लावण्यात येईल. लवकरात लवकर चला. धावी रोहा वर्सेस पांडवादेवी रायवाडी, लवकरात लवकर मैदानाकडे चला. मैदान क्रमांक दोन वरचा ताबा घ्या, अन्यथा वेळ लावण्यात येईल. आपल्याला शेवटचं मिनिट.
मला बारीक पोर असं खाली उभं झालं.
मैदान क्रमांक दोन वर जो सामना झाला टीव्हीएम कारावी वर्सेस स्वयंभू भातसई, या टीव्हीएम कारावी हा संघ आठ गुणांनी विजयी झाला. विजय संघाचे अभिनंदन आणि पराजित संघाचे देखील आभार. तर चला मैदान क्रमांक दोन वर
दर्शन घेतलं की पालखी झाल्यावर डायरेक्ट गेल्यावर
धावीर रोहा वर्सेस पांडबादेवी रायवाडी. चला आपल्या शेवटचा अर्धा मिनिट. पांडबादेवी रायवाडी वर्सेस धावीर रोहा. मित्र, आपण क्वार्टर फायनलचा सामना खेळताय, त्यामुळे आपण लवकरात लवकर मैदानाकडे चला. पांडबादेवी रायवाडी वर्सेस धावीर रोहा. आम्ही आम्ही सामना सुरू असतानाच आपल्याला पुकार दिला होता, नंतर सामन्याला दोन मिनिटं असताना आम्ही आपल्याला शेवटचा पुकार दिला होता आणि आता एक मिनिट येऊन सुद्धा आपण मैदानाकडे येत नाहीत. रायवाडी वर्सेस धावीर रोहा.
सफेद दोन पट्ट्या लावत्या.
रायवाडी आणि धावीर रोहा.
एकवीस हजारच्या मच्छी चांगल्या होती. एकवीस हजारच्या मच्छी.
पंचाला विनंती करतो सर, स्कोरशीट घ्या. धावीर रोहा वर्सेस
बाबा पब्लिक कसा खेळतो.
मैदान क्रमांक दोन वरचा सामना संपून मैदान क्रमांक एक वरचा देखील सामना होत आला आहे, तरी आपण अजून मैदानाचा ताबा घेत नाही आहात. चला लवकरात लवकर चला, अन्यथा सामन्याचा वेळ कमी करण्यात येईल याची तुम्ही नोंद घ्या.
पाहिलं पार दगडी लावली बघ डबल एवढा बारावीवाला फसवलं. काका कुठला आणलाय ड्रायव्हर आणलाय वाटतं गाडीचा.
चला रायवाडी, केदारलाल, विराज राणे, संकेत मानकर.